नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गा देवीच्या आठव्या स्वरूपाचं नाव आहे देवी महागौरी. देवी महागौरीचं रूप तेजस्वी पांढऱ्या रंगाचं आहे, ज्याची तुलना नेहमी शंख किंवा चंद्राशी केली जाते. या रूपात देवीने परिधान केलेली वस्त्र आणि आभूषणंसुद्धा शुभ्र रंगाचीच आहेत. महागौरी देवीचा पांढरा रंग तेजस्वीपणा, पवित्रता आणि इतर रंगांचा अभाव दर्शवतो, जो सांसारिक आसक्तींच्या पलीकडे वस्तुनिष्ठता आणि श्रेष्ठता याचं प्रतीक मानण्यात आलंय. महागौरी देवीच्या स्वरूपाबद्दल दोन कथा प्रचलित आहेत. त्यातील पहिली कथा अशी की देवीने पार्वतीच्या रूपात भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. गोस्वामी तुळशीदास यांच्या अनुसार पार्वतीने संकल्प केला होता की मला करोडो जन्म जरी मिळाले तरी माझा हाच हट्ट असेल की भगवान शंकरांशी विवाह नाही झाला तर मी कुमारीच राहीन. अशा कठोर तपामुळे तिचे अंग काळे पडले. शेवटी भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि गंगेच्या पवित्र पाण्याने त्यांनी तिला शुद्ध केलं आणि तेव्हापासून तिला महागौरी म्हणून ओळखू लागले. दुसऱ्या कथेनुसार कालरात्री देवीच्या रूपात सर्व राक्षसांशी लढाई करून आल्यावर पार्वती देवीचं सगळं अंग काळं पडलं होतं. कितीही प्रयत्न केला तरी तिच्या त्वचेवरून तो काळा रंग जात नव्हता. भगवान शंकर सुद्धा तिच्या या रूपामुळे तिला चिडवत असत आणि काली म्हणत असत. याचा तिला खूप राग आला. ती ब्रह्मदेवाकडे गेली आणि प्रार्थना करून म्हणाली, माझी ही काळी त्वचा काढून टाका आणि मला पुन्हा एकदा गोरी बनवा. मग पार्वती मातेने तपश्चर्या सुरू केली. ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला आणि तिला हिमालयातील मानस सरोवरात जाऊन डुबकी मारण्यास सांगितलं. पार्वती मातेने मानस सरोवरात पाऊल ठेवताच तिची काळी त्वचा बाजूला झाली आणि तिला एका मादीचं रूप प्राप्त झालं. या रूपाला कौशिकी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. शुंभ आणि निशुंभ या दोन दैत्यांना ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिला होता की त्यांना कुठलाही मनुष्य, देव किंवा नरप्राणी मारू शकत नाही, म्हणून देवीच्या कौशिकी रूपाने त्यांचा वध केला. त्यानंतर पार्वती मातेने नदीत स्नान केलं, ज्यामुळे ती आणखीनच सुंदर दिसू लागली. तिची त्वचा पुन्हा एकदा गोरी आणि तेजस्वी दिसू लागली, ज्यामुळे तिला महागौरी हे नाव मिळालं.
महागौरी देवीचं वाहन पांढऱ्या रंगाचा बैल आहे आणि तिला चार हात आहेत. तिच्या एका हातात त्रिशूळ तर दुसऱ्या हातात डमरू आहे. तिसऱ्या हातावर अभयमुद्रा आहे जी भीती दूर करते आणि चौथ्या हातावर वरमुद्रा आहे जी भक्तांना वरदान देणारी आहे. नवरात्रात आठव्या दिवशी महागौरी देवीचं पूजन केल्यामुळे भक्तांची सगळी पापं नष्ट होतात असं म्हणतात. Smrutigandha निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.